प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
मुस्लिम समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी बीड येथील तरुण वसीम शेख यानं बीड ते मुंबई पायी प्रवास सुरू केलाय. आज येवले शहरामध्ये सकाळी त्याचं आगमन झालंय. यावेळी त्याने पत्रकारांशी संवाद साधलाय. मुस्लिम समाज आरक्षणापासून वंचित राहू नये आणि मुस्लिम समाजाला आरक्षण द्यावं अशी मागणी यावेळी शेख वसीम याने केली आहे. मुस्लिम समाज आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला असून शासनानं त्यांच्या आरक्षणाचा विचार करावा अशी मागणी केली जाते. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.
मी शेख वसीम शेख सलीम, सच्चर समिती आणि माजी न्यायमूर्ती रंगनाथ मिश्रा आयोग आणि महमूदुर रहमान अभ्यास गटा आधारे जे केंद्राजी आणि राज्य शासनाला जे अहवाल दिलेला आहे समितीने की मुस्लिम समाज मागास आहे शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये, त्या मुस्लिम समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी ह्या समितीची शिफारिश केंद्र आणि राज्य शासनाने लवकरात लवकर अंमलात आणावी. ह्या मागणीकरिता मी बीडहून मुंबई मंत्रालयापर्यंत जात आहे आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांना भेटणार आहे आणि त्यांच्याशी ही चर्चा करणार आहे की तुम्ही लवकरात लवकर आमच्या समाजाला न्याय द्यावा.